थायरॉईडची जी ग्रंथी असते मानेतली, ती यंग बाई होती, तिचा आपण न कापाकापी करता सगळेजण मानेवर चीर फाडतात. सो पंढरपूर या पूर्ण सोलापूर तालुक्यामध्ये सगळीकडेच पहिल्यांदाच दुर्बिणीद्वारे केलं गेलं. म्हणजे आजपर्यंत शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे कधीच थायरॉईडची शस्त्रक्रिया केली गेलेली नाही. सो ती आम्ही आज दुर्बिणीद्वारे केली. दुसरं, आम्ही पित्ताशयाच्या पिशवीचे खडे होते ते काढले आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे गर्भाशयाची पिशवी, जवळजवळ साडेतीन किलो वजनाची गर्भाशयाची पिशवी, मूल जेवढं मोठं असतं तेवढीच गर्भाशयाची पिशवी आम्ही आता पूर्ण दुर्बिणीद्वारे काढली, न चीर फाडता काढता केली. सो अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरच्या तीन भोकातनं आणि एक सेंटीमीटरच्या एक भोकातनं ह्या शस्त्रक्रिया घडतात. सो या शस्त्रक्रिया आज सकाळी झाल्या तर संध्याकाळपासून तोंड पेशंट तोंडाने खाऊन पिऊन दुसऱ्या दिवशी घरी पण जातात. एस्पेशली ज्यांचा हातावर पोट आहे त्या पेशंट्सकरता सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीतनं केल्या गेल्या. पार अगदी गर्भाशयाची पिशवी, नंतर तुम्ही पित्ताशयाची पिशवी, नंतर पोटातले कॅन्सर, छातीतले कॅन्सर, थायरॉईडच्या ग्रंथी या जर आपण सगळ्या दुर्बिणीतनं केल्या तर चिरफाड न करता गेल्यामुळे, आणि आज आम्ही पाच शस्त्रक्रिया केल्या, कुठल्याही शस्त्रक्रियेकरता आम्हाला दहा थेंबाच्या वरती रक्त लागलेलं नाही आणि ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झालं आहे. आता पहिल्यांदाच मला वाटतं या तालुक्यात एवढ्या मेजर सर्जरीज आणि पंढरपूरमध्ये दुर्बिणीद्वारे केल्या गेलेल्या आहेत. काय आहे की या सगळ्या शस्त्रक्रिया करण्याकरता ग्रामीण घरातले लोक बरेचदा पुण्यात पोचू शकत नाही, कारण पैशाची अभाव असतो, आपल्याला बरोबर होईल की नाही याची गॅरंटी नसते आणि आपल्या घरात केले तर दहा लोक तिथे उपलब्ध असतात. या मागचा हेतू करूनच आम्ही आता लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये दर महिन्याच्या पहिल्या शनिवार आणि रविवारी इथे येणार आहोत आणि सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया म्हणजे अगदी वरपासून खालपर्यंत ज्या काही शस्त्रक्रिया आहेत, कॅन्सरच्या असतील, पित्ताशयाच्या असतील, हर्नियाची शस्त्रक्रिया आज आम्ही केली. त्या पेशंटचा हर्निया आजतापर्यंत तीन वेळा ऑपरेशन झालं होतं आणि तिन्ही वेळा फेल गेलेलं होतं. अशा ऑपरेशनचं, फेल झालेल्या ऑपरेशनचं पण आम्ही आज शस्त्रक्रिया केली. सो अशा प्रकारच्या कॉम्प्लेक्स सर्जरी करता प्रत्येक वेळेला इकडच्या रुग्णांना ऑल the way पुण्यात यायची गरज नाही. या हेतूद्वारेच गॅलेक्सी हॉस्पिटल आणि लाईफलाईन हॉस्पिटलनी आता हात मिळवणी केलेली आहे आणि इथे आम्ही दर महिन्याला येणार, आमची टीम घेऊन येणार. जे काय आम्ही आज कॅमेराज आणलेले आहेत, तुम्ही जे कॅमेराज वापरता त्याच्यापेक्षा पण महागडे कॅमेराज आमचे असतात, एक एक कोटीचे कॅमेराज आहेत. त्याच्यातनं पुढच्या वेळी आम्ही आणू तर त्यावेळेला थ्री डी कॅमेरातनं केलं जाईल. आत्ता आम्ही टू डीमध्ये विजन दिसतं तशातलं केलं, पण जसं आपण सिनेमा पाहतो थ्री डीमध्ये काळे गॉगल घालून, तशा टाईपचं जानेवारी महिन्यात आम्ही आणणार आहोत. तीही टेक्नॉलॉजी इथे आम्ही आणणार आहोत. सो ऑल the way या सगळ्या एरियामधल्या लोकांना त्याचा फायदा व्हावा, पैशानी कमी असावं आणि सगळे पेशंट्स इथे व्हावेत या हेतूनी आम्ही हे सुरू केलेलं आहे. सो याचा आज पहिलाच दिवस होता आणि पहिल्या इनॉग्रेशनच्या दिवशी आम्ही आत्ता एवढ्या शस्त्रक्रिया केल्या आणि सगळ्या सक्सेसफुल झाल्या. म्हणजे आठ वाजता सुरू करून आज एक वाजेपर्यंत पाच अवघड शस्त्रक्रिया पूर्ण कंप्लीट करून आज आमच्या झालेल्या आहेत.